नमस्कार, Ruchira Recipes ( Marathi )मध्ये आपले स्वागत आहे. आज मी आज मी आंबा पोळी बनवणार आहे. त्यासाठी मी एक वाटी खोबरा खीस किंवा नारळाचा खीस, अर्धी वाटी साखर चवीनुसार घेऊ शकता आणि चार केशर आंबे घेतले आहेत. तुम्ही हापूस आंबेही घेऊ शकता. हे आतून लाल निघतात आणि गोड असतात. आंब्याचे वरले तोंड काढून टाकायचे आणि आंब्याचा अशा पद्धतीने पल काढून घ्यायचा, पाणी ओतायचे नाही अजिबात आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आंब्याचा पल काढून घ्यायचा आणि मिक्सरमध्ये चांगला बारीक करायचा, पाणी ओतायचे नाही. खोबरा खीस भाजण्यासाठी एक चम्मच तूप ओतायचे आहे. तुपामध्ये खोबरा खीस थोडा भाजून घ्यायचा आहे. खोबरा खीस थोडा भाजल्यानंतर यामध्ये साखर टाकायची आहे. तुम्ही चवीसाठी विलायची पावडर ही टाकू शकता. नंतर ही आंब्याची प्युरी ओतायची आहे. हे मिश्रण तुम्ही पंधरा ते वीस दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. घट्ट होईपर्यंत एकसारखे हलवत राहायचे आहे. मिश्रण घट्ट होण्यासाठी भाजलेला दोन चमचे रवा टाकायचा आहे. रवा टाकल्यानंतर कमी गॅसवर पाच मिनिट झाकून ठेवायचे आहे. पाच मिनिटांनी खाली उतरायचे आहे आणि थंड होण्यासाठी ठेवायचे आहे.
पोळी बनवण्यासाठी मी एक वाटी मैदा चाळून घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आणि कणकीप्रमाणे गोळा तिंबून घ्यायचा. तुम्ही गव्हाच्याही पोळ्या करू शकता. अशा पद्धतीने मैदा मळून घ्यायचा आहे. एक वाटी मैद्याच्या चार पोळ्या होतात. पोळी बनवताना गोळा पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि थोडीशी पोळी लाटायची आहे. अशा पद्धतीची छोटीशी पोळी लाटायची आणि पोळीमध्ये हे बनवलेले आंब्याचे सारण भरायचे आणि पूर्ण असा गोल करून घ्यायचा. अशा पद्धतीने पीठ पिठामध्ये मिक्स करायचे आणि पोळी लाटायची. पोळी अलगद अशी लाटायची आहे, जास्त भार द्यायचा नाही. भाजण्या अगोदर तव्याला थोडे तेल किंवा तूप लावून घ्यायचे आहे. नंतर पोळी टाकायची. वरूनही पोळीला तेल किंवा तूप लावायचे आहे. अशाच पद्धतीनं सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. पोळी टंब अशी फुगली फुगलेली आहे. आंबा पोळी तयार आहे. अशा पद्धतीने अवश्य एकदा पोळी करून पहा, खूप चविष्ट लागते. आंब्याचाही चांगला स्वाद येतो. अशा पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.